अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, बघू उद्या 19 ऑगस्ट सोमवार. खरं तर उद्या असणारा जो सोमवार आहे हा श्रावण मासातील तिसरा श्रावणी सोमवार आहे. उद्याचा सोमवार हा महादेवांची सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे आणि तितकाच महत्त्वाचा हा जो सोमवार आहे हा बहीण आणि भावांच्या नात्यासाठी आहे. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की उद्या श्रावण मासातील पहिली पौर्णिमा आहे, ज्या पौर्णिमेला आपण श्रावणी पौर्णिमा किंवा नारळी पौर्णिमा असं देखील म्हणतो. संपूर्ण देशभर हा जो दिवस आहे तो मोठ्या उत्साहाने आनंदाने साजरा केला जातो. नारळी पौर्णिमेचा जो दिवस आहे या दिवसाला आपण रक्षाबंधन असंही म्हणतो. या दिवशी प्रत्येक बहीण ही आपल्या भावाच्या मनगटाला राखी बांधते, भावाचं औक्षण करते, त्याच्या आयुष्यामध्ये त्याला सुख, समाधान, आनंद, ऐश्वर्यांची प्राप्ती होण्यासाठी प्रार्थना करते आणि प्रत्येक भाऊ जो आहे तो आपल्या आपल्या बहिणीच्या रक्षणासाठी तिला वचन देतो. आपल्या बहिणीच्याही आयुष्यात सगळं चांगलं घडावं म्हणून तोही आपल्यासाठी प्रार्थना करतो. बघा, उद्याचा दिवस हा बहीण आणि भावाच्या नात्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. उद्या महादेवांची सेवाही करायची आहे आणि त्याचबरोबर रक्षाबंधनाचे काही विशेष उपाय देखील आपल्याला करायचे आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये मी सगळ्या बहिणींसाठी असा एक उपाय घेऊन आलेली आहे जो आपल्या भावासाठी आपल्याला खास करायचा आहे. बघा, माझ्या ताईंनी, माझ्या सगळ्या बहिणींनी हा उपाय करायचा आहे. उद्या सकाळीच आपल्याला आपल्या भावावरून ही एक वस्तू उतरवून घराच्या बाहेर फेकून द्यायची आहे. प्रत्येक वर्षी रक्षाबंधनाच्या काळामध्ये भद्राकाळ असतो प्रत्येक वर्षी, आणि या वर्षीचा जो भद्राकाळ आहे हा बरोबर पहाटे 5:30 पासून सुरू होत आहे, तर तो 1:30 असणार आहे. म्हणजे सकाळी 5:30 पासून जो भद्राकाळ सुरू होणार आहे तो दुपारी 1:30 वाजेपर्यंत असणार आहे. भद्राकाळ हा अत्यंत अशुभ काळ मानला जातो. या काळात आपण औक्षण करत नाही, या काळामध्ये आपण राखी बांधत नाही, म्हणजे जे शुभ असतं ते सगळं आपण वर्ज्य करतो. मग तुम्ही याच भद्रा काळामध्येच जर तुमच्या भावावरून तुमच्या भावाची नजर घालवण्यासाठी, वाईट शक्ती असेल त्याला त्रास देत असेल तर त्या वाईट शक्तीचा नाश करण्यासाठी, तुमच्या भावाच्या आयुष्यात काही संकट असतील ही संकटं दूर करण्यासाठी, त्याच्या कामात येत असणारे जे अडथळे आहेत हे अडथळे दूर करण्यासाठी जर तुम्ही या भद्रा काळामध्ये या काही वस्तू तुमच्या भावावरून उतरवून घराच्या बाहेर फेकल्यात तर त्या क्षणात तुमच्या भावाच्या आयुष्यातील सर्व अडथळे आणि सर्व संकटे दूर होतील. बघा, भद्राकाळ हा शुभ गोष्टी करण्यासाठी वर्ज्य मानला जातो, मात्र हा काळ नजर, उपाय आणि उतारे करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या काळात जर तुम्ही काही उपाय केले किंवा उतारे केले, जर तुम्ही नजर घालवण्यासाठी किंवा वाईट शक्तींचा नाश करण्यासाठी काही सेवा केला तर ते शीघ्र लाभदायी असतं, म्हणजे शीघ्र फलदायी, त्वरित लाभ देणार असतं. त्यामुळे ज्या बहिणी आजच आपल्या भावांकडे अगदी वस्तीला जाणार आहेत, म्हणजे रात्री जाणार आहेत, ज्या बहिणी उद्या सकाळी जाणार आहेत, तर बघा राखी बांधायचा जो कार्यक्रम आहे तो 1:30 नंतर करायचा आहे, 1:32 नंतर. खरं तर मी ऑलरेडी आपलं सगळं आपल्या चॅनलवरती सगळं काही भद्राकाळ, कुठला शुभ कुठला अशुभ मुहूर्त हे सगळं सांगितलेलं आहे, तिथे जाऊन तुम्ही आवर्जून बघा. पण ज्या बहिणी आज रात्रीच जाणार आहेत, ज्या बहिणी सकाळी जाणार आहेत, तर त्यांनी 1:30च्या आतमध्ये म्हणजे बरोबर 1:30च्या आतमध्ये आपल्या भावासाठी हा उपाय आवर्जून करा. आता आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात पहिले आपल्या भावाला एका छान चौरंगावरती, पाटावरती किंवा अगदी सोफ्यावरती बसला तरीही चालेल, खुर्चीवरतीही बसला तरी चालेल, फक्त त्याचं जे तोंड आहे ते दक्षिण दिशेला आलं पाहिजे. अशा पद्धतीने आपल्या भावाला एका जागी बसायला सांगायचं आहे. ठीक आहे. यानंतर मी आता तुम्हाला ज्या वस्तू सांगतेय या वस्तू घ्यायच्या आहेत. त्यामध्ये सगळ्यात पहिली जी वस्तू आहे ती म्हणजे काळे तीळ. तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये एक चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहेत. यामध्ये तुम्हाला 2 अख्ख्या लवंगा घालायच्या आहेत, 5 अख्खे काळे मिरी घालायचे आहेत, एक चिमूटभर याच्यामध्ये काळी किंवा जी पिवळी मोहरी असते ही घालायची आहे. थोडंसं जे खड्यांचं मीठ असतं हे मीठ तुम्हाला याच्यामध्ये घालायचं आहे आणि याच्यावरती तुम्हाला 2 भीमसेनी कापराचे तुकडे ठेवायचे आहेत. ठीक आहे. हे सगळं साहित्य याच्यावरती आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं. उजव्या हातामध्ये घेऊन हाताची मूठ बंद करायची. तुमच्या भावाला जिथे तुम्ही बसायला सांगितलेलं आहे, दक्षिण दिशेला तोंड करायला सांगितलेलं आहे, तर तुमच्या भावावरून असं 7 वेळा हे उतरवायचं, म्हणजे हे ओवाळायचं. अँटी क्लॉकवाईज उजवीकडून डावीकडे आणि डावीकडून उजवीकडे, उजवीकडून डावीकडे आणि डावीकडून उजवीकडे, असं 7-7 वेळा अँटी क्लॉकवाईज तुम्हाला हे सगळं उतरवून घ्यायचं आहे. ठीक आहे. यानंतर काय करायचं, तर एक काळ्या रंगाचं वस्त्र किंवा एक काळ्या रंगाचं छोटंसं कापड घ्यायचं, नवं जुनं कुठलंही घ्या आणि त्यामध्ये ह्या वस्तू घाला. ज्या हातात घेतलेल्या, हाताच्या मुठीत घेतलेल्या वस्तू आहेत ह्या सगळ्या वस्तू त्या काळ्या रंगाच्या कापडात घाला. आता त्या कापडाला एक घट्ट गाठ मारा. ठीक आहे. आणि त्याची एक छोटीशी पोटली तयार करा, एक पुरचुंडी तयार करा. तुमचा भाऊ जिथे बसलेला आहे तिथून त्याला उभं राहायला सांगा. त्याला सांगा की 1-2 मिनिटंभर उभं राहा. आणि उभं राहिल्यानंतर तुम्हाला ही जी पुरचुंडी काळ्या रंगाची आपण जी केलेली आहे ती भावावरून उतरवून घ्यायची. 7 वेळा आपण कसं उतरवतो वस्तू तसं 7 वेळा उतरवायची. उतरवत असताना माझ्या भावाच्या आयुष्यातील इडापिडा, संकट, दुःख सर्व नष्ट होऊ दे, त्याच्या कामातील अडथळे दूर होऊ दे, कुणाची नजर लागली असेल तर ती नष्ट होऊ दे आणि माझ्या भावाची रात्रंदिवस प्रगती होऊ दे, त्याला यश मिळू दे, प्रत्येक गोष्टीमध्ये त्याची भरभरून प्रगती होऊ दे, असं तुम्हाला म्हणायचं आहे. आणि 7 वेळा तुम्हाला हे त्याच्यावरून ओवाळून घ्यायचं आहे, सॉरी उतरवून घ्यायचं आहे. ठीक आहे. 7 वेळा उतरवून झालं की त्याच्यानंतर ही काळ्या रंगाची जी पुरचुंडी आहे ती घेऊन घराच्या बाहेर जायचं.
आपल्या घराच्या बाहेर जायचं आणि घराच्या बाहेर जाऊन घराच्या बाहेर मोकळी जागा असेल, जिथे शेत असेल, कुणाचा हात पाय पडणार नाही, कुणाची शक्यतो नजर लागणार नाही, अशा ठिकाणी तुम्हाला हे फेकून द्यायचं आहे. शक्यतो दक्षिण दिशेला फेका. घराच्या थोडंसं बाहेर जा, गटार असेल किंवा अजून काही मोकळं असेल. आता खेड्याकडच्या लोकांना भरपूर जागा असते, सिटीतील लोकांना थोडं कठीण आहे. मग तुमची कचराकुंडी जिथे असेल किंवा जिथे तुमचा एखाद्या गटारीचा अडगळीचा भाग असेल तर तुम्ही तिथे गेलात तरीही चालेल आणि तिथे जाऊन तुम्हाला हे फेकून द्यायचं आहे. ठीक आहे, हे पूर्ण काळ्या रंगाची पुरचुंडी त्या दिशेला फेकून द्यायची आहे. त्यानंतर हात असे झटकायचे आहेत. जेव्हा तुम्ही घरात प्रवेश कराल तेव्हा थोडंसं एक मगभर पाणी घराच्या बाहेर ऑलरेडी नेऊन ठेवा आणि ते पाणी जे आहे ते आपल्या पायावरती घ्या, स्वच्छ पाय धुवा आणि त्याच्यानंतर घरामध्ये प्रवेश करा. तुमचे भाऊ जे आहेत ते त्यांच्या पण अंगावरती थोडंसं पाणी शिंपडा. आपल्या घरामध्ये जे शुद्ध पाणी असतं पिण्याचं हे शिंपडा. तुमच्याकडे जर गोमूत्र असेल, गंगाजल असेल ते शिंपडलं तरी चालेल. एक कणभर पाणी त्यांच्या अंगावरती थोडंसं असं शिंपडा. बघा, हा उपाय केल्यानंतर तुमच्या भावाच्या आयुष्यातील सर्व अडथळे संकटे दूर होतील. खरं तर उद्या पौर्णिमा आहे आणि पौर्णिमेला आपण उपाय उतारे करतच असतो, पण उद्याची पौर्णिमा ही भावासाठी खास आहे. त्यामुळे जर तुम्ही तुमच्या भावासाठी हा उपाय केला तर नक्कीच त्यांची भरभरून प्रगती होईल, अडचणी अडथळे दूर होतील आणि त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांना जे जे हवं आहे ना ते सगळं काही मिळेल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. नक्कीच कमेंट करा आजचा व्हिडिओ कसा वाटला. काही अडलं असेल तर तेही कमेंटने विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल.